लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि नोटिफिकेशन ऑन करायला मात्र विसरू नका.
किती गर्दी आहे मगापासून.
पाऊस थांबल्या थांबल्या डांबरीकरण कसं करता येईल? आता हे पुढे जाणार नाही 400 मीटर.
बरोबर.
त्याच्या पुढे
महापालिका महापालिका का?
ह्याच्याकरता महाजन साहेबांना पाहिजे तर एच वनला मी मिटिंग लावतो. आपलाही हा एच वनला लावतो. तो महिन्याला फोन लावतो एच वनला.
आता
मग कधीपासून चाललं? एक बाजू तर करा.
त्याला बरेच 5-6 महिने जातील.
एवढी मोठी पाईपलाईन
तुम्ही आता जो काम कराल तर पाऊस गेल्याच्या नंतरच करा, पावसात करू नका. पावसात काय फायदा नाही होत त्याचा.
महिना होता ना.
तो खड्डे आहेत ते बोलतो. ते काय पावसात येतात खड्डे टाकतात, माती करून निघून जातील. अहो, लहान मुलाला पण माहिती पडेल की हा आता निघून जाईल म्हणून.
उडतात, बाजूला लागतात.
मातीमुळे ना रस्ते आहेत ना, चिखला जे होतात ना, त्या लहान मुलांच्या पायाला फंगस वगैरे व्हायला लागले, लक्षात ठेवा.
अजून खड्डा होतो.
त्या मातीमुळे लहान मुलांना फंगस व्हायला लागले.
मागचे 3 दिवस पाऊस नव्हता. मग 2 दिवस पाऊस नव्हता.
4 दिवस पाऊस अजिबात नव्हता. 4 दिवस झाला अजिबात पाऊस नव्हता. यांना करायचं नाही.
पावसात काम करू नका तुम्ही, भले अजून 4-5 दिवस जाऊ द्या.
आज हा एकच दिवस आहे. एकच दिवशी जे काय असेल ना ते सर्व फायदा होऊन जाऊ दे. एकच दिवस आहे हा, बस, दुसरं काही नको आम्हाला. अधिकारी आम्हाला भेटायला यायला पाहिजे. यादव यादव म्हणून कोणतरी अधिकारी आहे.
तू साईडला.
कॉन्ट्रॅक्टर काय सांगणार आम्हाला? कॉन्ट्रॅक्टर काय सांगणार तुम्ही आम्हाला? कॉन्ट्रॅक्टर काय सांगणार आम्हाला?
ते येणार होते आला.
नाही, तुम्ही उत्तर देणार का आमच्या प्रश्नांची?
लावा हो, तुम्ही फोन लावा, तुम्ही फोन लावा. तुमचा नाही ना ते तुम्ही फोन लावा
देणार का?
याच्यावर सर्व लोक
त्यांना, लावू दे ना फोन.
इथले अधिकारी पण आले.
ट्रॅफिकचे अधिकारी येऊ शकतात, तुमचे अधिकारी येत नाहीत.
तर विचार रिक्षावाले 2 घंटे होते.
वार हे रोडची वाटच लागली.
ते उचलला नाही यांचा पण फोन कॉन्ट्रॅक्टर त्यांचा.
स्विच ऑफ केलं त्यांनी आता.
तिथपर्यंत येऊ शकतात नाही, इथपर्यंत यायला कधी झालं मला.
साहेबांना द्या ना नंबर, साहेबांना द्या. साहेबांना सांगा फोन करेल.
हा यादव कोण आहे?
अधिकारीच आहे, अधिकारी पहिला सांगतात, मी सांगितलं मी येतो म्हणून, नंतर मग कृष्णा म्हणून हे कोण आहेत यांना पाठवतो.
हा कृष्ण आहे.
यांच्याशी काय बोलणार आपण, सांग ना.
हे यांच्या कॉन्ट्रॅक्टर.